तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कारागृह विभागाकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये काय सविस्तर माहिती दिलेली आहे ते समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण पोलीस भरतीविषयी आलेली जे अपडेट असते ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर पाहून घ्या, महाराष्ट्र शासन कारागृह उपमहानिरीक्षणालय कारागृह व सुधार सेवा मध्य विभाग छत्रपती संभाजीनगरकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. 24/7/2025चं परिपत्रक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विषय पाहून घ्या, कारागृह विभागाकडून काय देण्यात आलेला विषय, तर कारागृह शिपाई सरळ सेवा भरती प्रक्रिया 2022-23 मूळ कागदपत्र तपासणीकरिता गैरहजर उमेदवारांना तिसरी व अंतिम नोटीस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट कशी आहे, जे मुलं दोन दोन तीन तीन ठिकाणी अर्ज करतात त्यांचं सिलेक्शन जर जिल्हा पोलीसमध्ये झालं असेल आणि त्यांनी तिकडची नोकरी चालू केली असेल तर अशा लोकांना, असे लोक इथे उपस्थित राहिलेले नाही आहे, त्यामुळे त्यांना हे तिसरी व अंतिम नोटीस पाठवण्यात आलेली आहे. यानंतर ज्या मुलांचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये असेल अशा मुलांची waiting list खुलण्याचे चान्स आहे विद्यार्थी मित्रांनो. आता हे तिसरी नोटीस त्यांना बजावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर तुमची जी waiting list आहे ती छत्रपती संभाजीनगरची खुलणार आहे. त्यामुळे जे मुलं छत्रपती संभाजीनगरला वेटिंगला होते त्यांच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. तर काय माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, ते आता आपण थोडंसं बारकाईनं वाचण्याचा प्रयत्न करूया. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की आपली कारागृह शिपाई पदासाठी निवड झालेली असून त्या अनुषंगाने उक्त संदर्भानुसार आपणास मूळ कागदपत्रासह तपासणीकरिता दिनांक 2/7/2025 ते 4/7/2025 रोजी 10 वाजता कारागृह उपमहानिरीक्षणालय कारागृह व सुधार सेवा मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर या कार्यालयाच्या ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत कळविण्यात आले होते. मात्र आपण सदर कालावधीत मूळ कागदपत्र तपासणीकरिता अनुपस्थित राहिला आहात. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या लोकांचं इथं सिलेक्शन झालं होतं ते मुलं काही इथं 2/7/25 4/7/25 या तारखेच्या दरम्यान हजर राहिलेले नाही. याचाच अर्थ आपण असं धरू शकतो की ते मुलं दुसऱ्या कुठंतरी जिल्हा पोलीस विभागामध्ये नोकरीला लागले असतील, त्यामुळे त्यांनी इथं हजर राहण्याचं टाळलं असेल. तदनंतर शेवटी संधी म्हणून आपणास दिनांक 17/7/2025 वार गुरुवार रोजी सकाळी 10 वाजता कारागृह उपमहानिरीक्षणालय मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर व त्या पत्त्यावर मूळ कागदपत्रासह तपासणीसाठी कारागृह विभागाचे संकेतस्थळावर उमेदवारासाठी दिलेल्या सूचनानुसार मूळ कागदपत्रासह उपस्थित राहण्याबाबत सूचित करण्यात आले होते. तरी देखील आपण कागदपत्र तपासणीकरिता दुसरी संधी घेऊन देखील अनुपस्थितीत राहिला. तसेच उमेदवारांपैकी सहा उमेदवाराचे लेखी निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले. तरी आपणास कागदपत्र पडताळणीकरिता शेवटची व अंतिम संधी म्हणून 28/7/2025 रोजी सकाळी 10 वाजता कागदपत्र पडताळणीकरिता कारागृह विभागाचे संकेतस्थळावर उमेदवारांसाठी दिलेल्या सूचनांनुसार मूळ कागदपत्रासह उपस्थित राहावे. सदर पदावर नोकरी करण्यास इच्छुक नसल्यास तसे लेखी अर्जाद्वारे कळविण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीत आपण 28/7/2025 रोजी उपस्थित राहिला नाहीत तर कोणतीही सबब न ऐकता आपली निवड डायरेक्ट रद्द करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तर छत्रपती संभाजीनगर कारागृह व सुधार सेवा मध्य विभाग छत्रपती संभाजीनगरकडून एक हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि अंतिम तारीख दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, 28/7/2025, म्हणजे याच महिन्याची 28/7/2025 आहे, जुलै महिन्याची. त्यानंतर वेटिंग लिस्ट खुलणार आहे. तसेच सहा उमेदवारांचे लेखी निवेदन कार्यालयास प्राप्त झालेले असल्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, वेटिंग लिस्ट तुमची आता खुलण्याची चान्स आहे. जे मुलं छत्रपती संभाजीनगरला वेटिंगवर असतील अशा मुलांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती संदर्भात, ST महामंडळ भरती संदर्भात व वनरक्षक भरती संदर्भात, तसेच 12वीच्या बेसवर ज्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात त्या भरती संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि विशेष करून जे लोक छत्रपती संभाजीनगरला वेटिंगला असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एक धमाकेदार अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.